नमस्कार मंडळी, मी धनश्री धोंडगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज पंढरीच्या वारीमध्ये मी सामील झालेली आहे आणि प्रत्येक वारकऱ्यांचा प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे.
शंभर गावातून निघालेली ही भक्तीची दिंडी पावलोपावली विठ्ठलनामाचा गजर आणि भाविकांच्या श्रद्धेची ओळख करून देते. या प्रवासात मला एक वेगळीच उर्मी मिळाली, कारण माझे आई आणि वडील यावर्षी या पवित्र वारीत सहभागी झाले होते. त्या पालखीच्या मागे टाळचिपळ्यांच्या नादात तेही चाललेत त्या विठुरायाच्या ओढीने. दिंडीमध्ये सामील झालेल्या काही जणांशी मी संवाद साधला. काही सरपंच, काही आपले गावकरी, त्यांच्या भावना ऐकणं हा स्वतःमध्ये एक अनुभव ठरला.
मारुती विलासराव पवार पासून मी वारी करत आहे. थोडं कठीण वाटतंय सुरुवातीला, पण एकदा गेल्यानंतर माणूस वारी काय चुकू देत नाही.
आजोबापासून पंजोबापासून चालू आहे आणि ही पुढे ही आमच्या परंपरेमध्ये असणारा पुढे आता ही दिंडी जी काढलेली आहे आम्ही, ती जवळपास पंधरा वर्षापासून असणार ही चालू आहे.
कुठल्या गावापासून निघालाय तुम्ही?
ही संबर ते मुरुंबा, मुरुंबा ते अ, पंढरपूर डायरेक्ट.
शेवटी या सगळ्या भावविश्वाला शब्द देणारा एक अभंग विठ्ठलाच्या चरणी समर्पित.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या आहे भीवरेच्या एका जनार्दनी शरण आला, आला. एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. ज्ञानेश्वर महाराज की जय, जगताराम महाराज की जय.